Dattatreya 24 गुरु मानले, पण सर्व जिवंत नव्हते. त्यांचे गुरु होते पृथ्वी, आकाश, चंद्र, अग्नी, साप, हरीण आणि अगदी मधमाशीपर्यंत. त्यांनी निसर्गातील प्रत्येक गोष्टीतून जीवनाचे ज्ञान घेतले. दत्तगुरूंच्या त्रिमूर्ती रूपामागे एक रहस्य आहे. त्यांच्या तीन डोके म्हणजे ब्रह्मा ज्ञान, विष्णू कृपा आणि पालन, शिवसंहार, परिवर्तन आणि वैराग्य. म्हणून Datta Upasana ही पूर्ण जीवनशास्त्र मानली जाते.
दत्तात्रेय हे योगियोंचे गुरु म्हणून ओळखले जातात. हेमाडपंथी ग्रंथांनुसार दत्तगुरूंनी अनेक योग साधना प्रत्यक्ष शिकवल्या, नाडीशुद्धीपासून निराहार ध्यानापर्यंत. म्हणूनच पश्चिम घाटात त्यांना अघोरी गुरुही म्हटले जाते.
दत्तात्रेय सदैव नग्न साधना करत असत. हे वैराग्याचं सर्वोच्च रूप, कारण त्यांच्यासाठी भौतिक जग म्हणजे माया. मन पूर्ण स्वच्छ झालं की वस्त्रांचीही गरज उरत नाही, अशी शिकवण ते देतात. त्यांच्यासोबतचे चार कुत्रे कोणाचे प्रतीक? हे चार वेदांचे प्रतीक आहेत: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. आणि गाय म्हणजे धर्मचे प्रतीक. म्हणूनच दत्तगुरू ज्ञान आणि धर्माच्या रक्षणासाठी ओळखले जातात. Datta Upasana केल्याने अनिष्ट ग्रहदोष शांत होतात, विशेषतः पितृदोष, राहू केतू, चंद्रदोष. म्हणून श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप अशुभ ऊर्जा दूर करतो असे मानले जाते. दत्तगुरूंचे दर्शन 3 वाजता. काही परंपरांनुसार पहाटे 3 ते 5 दरम्यान दत्तगुरू योगी आणि साधू रूपाने पृथ्वीवर विहार करतात आणि त्यावेळेला केलेली उपासना अत्यंत फलदायी असते. दत्त नावाचा अर्थही अत्यंत अद्भुत. दत्त म्हणजे दिलेला, दान केलेला. देवतांनी जगाच्या मदतीसाठी दिलेला अवतार म्हणून त्यांना दत्तात्रेय म्हटलं जातं.
नाथसंप्रदाय, अघोरी, वाघ्यामुरळी, अवधूत सर्वांचे आदिगुरू. इतके विविध मार्ग, पण एकच केंद्रबिंदू: दत्तगुरूंचं ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग यांचं त्रिसंधान.
Datta Jayanti दिवशी एक विशेष दीपदान लाभदायक मानलं जातं. गाय किंवा वडाच्या झाडाखाली लावलेला दीप अडचणी, संकट, ग्रहबाधा आणि मानसिक ताण दूर करतो.